अशोकराव हे विकासाचं राजकारण न करता घराणे संपवण्याचं राजकारण करतात, असे नांदेड लोकसभा युतीचे अधिकृत उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अर्धापूर येथे जाहीर सभेत सांगितलं.
अर्धापूर येथे युतीचे लोकसभेचे अधिकृत उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांची जाहीर सभा हनुमान मंदिर चौक येथे घेण्यात आली. यावेळी बोलताना राज्याचे जलसंधारण मंत्री राम शिंदे म्हणाले, मी ऐकलंय की अशोकराव निवडून नाही आले तर ऊर्ध्व पैनगंगेचं पाणी नांदेडला मिळणार नाही. तर मी आज या मंचावरून सांगू इच्छितो की पाणी हे कुणाच्या बापाच्या घरचं नाही, ते सरकारी आहे. आणि जर युतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर निवडून आले तर पहिल्यापेक्षा एक रोटेशन जास्त देऊ, अशी जनतेला शाश्वती दिली. तर प्रताप पाटील यांनी सांगितलं की अशोक चव्हाण यांनी कधीच विकासाचं राजकारण केलं नसून घराणे संपवण्याचं राजकारण केलंय. अशोक चव्हाण यांनी हिंदू मुस्लिम समाजाला नेहमीच भिडवण्याचं राजकारण केलं असून आमची सत्ता आली तर या ठिकाणी हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वजण भाईचारानं नांदू, असं त्यांनी आवर्जून सांगितलं. आणि तसेच पक्ष बदलण्याची सवय मला माझ्या गुरु शंकरराव चव्हाणकडून लागली असल्याचा टोला देखील त्यांनी यावेळी अशोक चव्हाण यांना मारला. तर सभा संपल्यावर उमेदवारांनी गावात पायी रॅली काढून गावातील बऱ्याच नागरिकांच्या घरी जाऊन सदिच्छा भेटी दिल्या. आणि यावेळी प्रताप पाटील चिखलीकर यांनी NTV news मराठीशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आपण पूर्ण मतदारसंघ फिरत आहात सर आता सध्या प्रचारासाठी, आणि त्यामध्ये आपल्याला काय वाटते सर, आपलं विजयश्री किती जवळ आहे?
तुम्हाला जे वाटते तेच मला वाटते. मतदारसंघामध्ये निश्चितपणानं भारतीय जनता पक्ष जिंकेल याच्यामध्ये शंका नाही. आता विजयश्रीला जवळ किती असली ते 23 तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. 18ला मतदान आणि 23ला निकाल आहे. ही लढाई काही प्रताप पाटलाची एकट्याची नाही. मी जे लढाई लढतोय ते सगळ्या मतदारांच्या ताकदीवर लढाई लढतो आणि त्यांचे आशीर्वाद निश्चितपणानं माझ्या पाठीशी आहेत, एवढंच मला माहिती.
सर, अशोकराव चव्हाण आपल्याला चिल्लर असं म्हणून संबोधले, त्याबद्दल आपलं काय मत आहे सर?
23 तारखेला कळेल ठोक कोण चिल्लर कोण, त्याच्यावर काय बोलायचं. एखाद्याकडे पैसा जास्त असला म्हणजे बाकी कमी पैसेवाला चिल्लर होतो हे जर कोणाला वाटत असेल, पण कमी पैसेवाला असला तरी त्याच्यापेक्षा पैसेवाल्यापेक्षा जास्त स्वाभिमानी राहू शकतो, हा महत्त्वाचा प्रश्न. त्याच्यामुळे ठोक कोण चिल्लर कोण याचा निर्णय फक्त जनता करते, दुसऱ्याला अधिकार नाही बोलायचा.
प्रतिनिधी अजित गट्टाणी, NTV news Marathi, Ardhapur, Nanded.